हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून माझ्या प्रचारार्थ आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, व्यासपीठावर उपस्थित राज्याचे माजी मंत्री विजय बापू शिवतरे, माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, भारतीय जनता पक्षाच्या नेत्या चित्राताई वाघ, आमदार महेशदादा लांडगे, आमदार अश्विनीताई जगताप, आमदार अण्णा बनसोडे, आमदार उमाताई खापरे, माजी खासदार अमरजी साबळे, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष या शहराचे शंकरशेठ जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितराव गव्हाणे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब वाल्हेकर, शिवसेनेचे शहर प्रमुख निलेश तरस, आरपीआयच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे, मनसेचे नेते सचिन चिखले, नाना काटे, भाऊसाहेब भोईर, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, लोकसभेतील माझे सहकारी कृपाल तुमाने, तसेच या कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I, Rasap, इतर एन डी एच्या सर्व घटक पक्षाचे प्रमुख नेते मंडळी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या देशामध्ये देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली एन डी एची लोकसभेची निवडणूक होत असताना मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केल्यानंतर तिसऱ्यांदा मावळ लोकसभा मतदारसंघातून या निवडणुकीला सामोरं जात असताना गेल्या दहा वर्षामध्ये देशाच्या लोकसभेमध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली आणि या देशामध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले, त्याचा साक्षीदार होण्याचा मान देखील मला मिळाला. या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं आपण केली, त्याच्यामध्ये मोठं सहकार्य प्रामुख्यानं राज्याच्या या नेतृत्वाचं लाभलं. केंद्र सरकारच्या माध्यमातून चिंचवडला आपण पासपोर्ट कार्यालय उभं केलं, जवळपास तीन लाख नागरिकांनी त्याचा लाभ घेतला. या देशामध्ये एकमेव उदाहरण, एकाच परिवारातील तीन जण देशासाठी हुतात्मे झाले, ते चापेकर बंधूंच्या नावानं आपण टपाल तिकीट काढलं. माननीय मुख्यमंत्री दे एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजीच्या यांच्या माध्यमातून त्यांच्या चापेकर वाड्यांच्या विकासासाठी राज्य सरकारकडून पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी देखील देण्यात आला. या देशामध्ये अनेक शहरामध्ये मेट्रो धावते आणि मोदींच्या दूरदृष्टीमुळे पुण्याची मेट्रो झाली, पुण्याबरोबर पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रो आली. पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रो येत असताना ती पिंपरीपर्यंत आली आणि त्याचा विस्तार करण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलले गेली. मी पाठपुरावा केला आणि ती आज भक्ती शक्तीपर्यंत मेट्रो जाते. पुढं ते किवळे, मुकाई चौक, वाकड आणि त्या मार्गानेच सौदागर आणि चाकणला ते मेट्रो जाणार आहे. अशा प्रकारे या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण काम केलेले आहे. रेल्वेच्या अनेक योजना मांडण्याचं काम केलं. तिसरा आणि चौथ्या ट्रॅकला मंजुरी मिळाली. मागच्या राज्य सरकारने त्याला निधी देण्याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची पावलं उचलली गेली नव्हती, परंतु राज्यामध्ये परिवर्तन झालं. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी अडीच हजार कोटी रुपये तिसऱ्या आणि चौथ्या टारके ट्रॅकला हा राज्य सरकारचा निधी देण्याचं काम केलेलं आहे. पवना धरणातून लोकसभागातून गेले आठ वर्ष आपण गाळ काढला. पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणाचा आपण पाण्याची क्षमता वाढली आणि बहात्तर हजार क्युबिक मीटर गाळ काढल्यानंतर जवळपास पाऊण टी एम सी पाणी त्या ठिकाणी वाढण्याचं काम झालेलं आहे. पवना नदी आणि इंद्रायणी नदीचा सुधार प्रकल्पाला आता राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. केंद्राने उद्याच्या कालावधी मंजुरी दिल्यानंतर या देशातला पहिला प्रकल्प असा होईल की ज्या पवना आणि इंद्रायणी नदीचा उगम हा मावळ तालुक्यातून होतोय, त्या उगमापासून ही नदी स्वच्छ करण्याचं काम प्रामुख्याने राज्य सरकारने हाती घेतलेलं आहे. याचबरोबर अगोदरच्या कुठल्याही सरकारने निर्णय घेतले नव्हते. एम I D C मध्ये असणाऱ्या उद्योगाचं पाणी थेट नदीपात्रामध्ये जात आहे आणि त्या एम I D सीच्या क्षेत्रामध्ये एस टी पी उभं करण्याचा मोठा निर्णय हा राज्याच्या उद्योग मंत्र्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. हे सगळी कामं करत असताना माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली या देशातील रेल्वे स्टेशनला एअरपोर्टचं लुक देण्याचं काम केलेलं आहे. ब्रिटिश कालापासून असलेले सगळे रेल्वे स्टेशन, त्या रेल्वे स्टेशनला प्रवाशांना सोयी देण्याचं काम अमृत भारत योजनेच्या अंतर्गत होतंय आणि याच्यामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातल्या रेल्वे स्टेशनचा समावेश केला गेला. आणि माननीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते देशातल्या जवळपास दोनशे बावन्न रेल्वे स्टेशनचा भूमिपूजन उद्घाटन समारंभ झाला, त्या कामाचा शुभारंभ झाला आणि त्यामध्ये चिंचवड रेल्वे स्टेशन असेल, आकुर्डी रेल्वे स्टेशन असेल, देवरोड रेल्वे स्टेशन असेल, तळेगाव रेल्वे स्टेशन असेल, लोणावळा रेल्वे स्टेशन आणि नेरळ रेल्वे स्टेशनचा समाविष्ट करून या रेल्वे स्टेशनला सुधार करण्याचं काम प्रामुख्याने या ठिकाणी झालेलं आहे. या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना माथेरान आणि लोणावळा खंडाळा हे हिल स्टेशन या मतदारसंघामध्ये येतात आणि त्याला देखील राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी देण्याचं काम प्रामुख्याने केलं जात आहे. देशाचे रस्ते वाहतूक मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून मावळच्या सेंट देवरोडच्या सेंट्रल पॉइंट पासून किवळे असेल, रावेत असेल, ताथवडे असेल, वाकड असेल या परिसरामध्ये जवळपास सहा हजार सहाशे कोटी रुपयाचा आठ साडेआठ किलोमीटरचा ओव्हरब्रिज करण्याचं काम, महत्वपूर्ण करण्याचं काम माननीय गडकरींच्या नेतृत्वाखाली त्याची निविदा देखील प्रसिद्ध झालेली आहे. चाकणला आपण पाहतो ट्रॅफिक जामची समस्या अनेकांना सोसावी लागते. तळेगाव रेल्वे स्टेशन, तळेगाव स्टेशन पासून चाकणला जाणारा मार्ग, तळेगाव असेल, चाकण असेल, शिक्रापूर असेल, या मार्गिकेवरती केंद्र सरकारच्या माध्यमातून तीन हजार सहाशे कोटी रुपये देऊन त्याचं निविदा प्रक्रिया झाली, ठेकेदार फिक्स झालेला आहे आणि ते देखील काम केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्याचं काम कर-, करण्यात येते. माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली समृद्धी मार्गाचं काम मोठ्या प्रमाणावर झालं राज्याचे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली. आणि महत्वपूर्ण या राज्यातील राज्य सरकारने निर्णय घेतला पुण्याच्या ट्रॅफिकची समस्या सोडवण्याच्या बाबतीमध्ये पुण्याचा आउटर रिंग रोड जो पिंपरी चिंचवड शहराच्या जो मावळच्या हद्दीमधून जातो तो पुण्याच्या आसपासून जातो, त्या रिंग रोडचं कामाच्या संदर्भामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन ॲक्विशन, लँड ॲक्विशन जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के झालं. भविष्यामध्ये पुढच्या जवळपास तीन सव्वा तीन वर्षामध्ये ते काम पूर्णत्वाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशाच प्रकारे या संपूर्ण मतदारसंघामध्ये काम करत असताना पनवेल ते जे एन पी टीला जाणाऱ्या मार्गात माननीय गडकरींच्या माध्यमातून आपण ते आठ लेनचा रस्ता पूर्ण केला. आपण म्हणतो रामाच्या रामाच्या श्रीरामाच्या कालावधीमध्ये श्रीलंकेला जाण्यासाठी रामसेतू बांधला. मोदीजींनी या देशातला पहिला साडे बावीस किलोमीटर समुद्र पूल अटल सेतूच्या नावानं या देशामध्ये उभा करण्याचं काम केलेलं आहे. आणि दूरदृष्टीने हे सगळं काम होत असताना केवळ शहरी भागामध्ये नाही तर ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये केंद्र सरकारच्या अनेक योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुविधा देण्याचं काम त्या नागरिकांना, गरीब नागरिकांना त्या ठिकाणी असणाऱ्या सरकारच्या सगळ्या योजना पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. मला जर विचारलं, मी गेले अनेक वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करतो, मला जर कुणी विचारलं की तुमच्या जीवनामध्ये राजकीय जीवनामध्ये कोणतं मोठं काम केलं, तर मी मी सांगेल की माझ्या राजकीय जीवनामध्ये काम केलं पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी एक स्कीम लागू केली देशामध्ये दोन हजार चौदा मध्ये, पंडित दीनदयाळ ग्राम ज्योती योजनेच्या अंतर्गत आदिवासी ग्रामीण भागामध्ये लाईट पोहोचवण्याचं काम. माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी पाड्यावरती, तुंगी भागोची या आदिवासी पाड्यावरती कर्जत तालुक्यामध्ये ज्यांनी आयुष्यामध्ये कधी लाईट बघितली नाही, त्यांच्या आयुष्यामध्ये कधी दिवा लागला नाही, त्या भागामध्ये पंतप्रधानांच्या या स्कीमच्या माध्यमातून लाईट पोहोचवण्याचं काम केलं. मला असं वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये सर्वात मोठं काम कुठलं केलं तर ते काम मी केलेलं आहे. आणि याच पद्धतीने पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणारा हिंदुस्तान अँटीबायोटिक्स कारखाना, जो ऐतिहासिक कारखाना आहे, तो बंद करण्याचा निर्णय हा नीती आयोगाने घेतला, कॅबिनेटला फाईल गेली. आणि मी तुम्हाला सांगतो, मला ज्यावेळेस समजलं की पण, पण हिंदुस्तान अँटीबायोटिक्स कारखाना बंद करण्याचा निर्णय केंद्र सरकार घेत आहे, मी माननीय देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्याकडे गेलो आणि त्यांना विनंती केली, या देशातला पहिला कारखाना पेन्सिलिंगचा तो या देश पिंपरी चिंचवडमध्ये काढला. देशाचे पहिले पंतप्रधान सन्माननीय पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महात्मा गांधी यांची धर्मपत्नी कस्तुरबा गांधी यांना पेन्सिलिंगचं इंजेक्शन मिळालं नाही आणि म्हणून हा कारखाना पहिला देशामध्ये काढला आणि तो बंद करू नये अशा प्रकारची पंतप्रधानांना विनंती केली. नीती आयोगाने काही कारखाने बंद करण्याचा निर्णय घेतला असताना देखील देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी हिंदुस्तान अँटीबायोटिक्स कारखान्याला पाचशे कोटी रुपये दिले आणि तो कारखाना चालू ठेवण्याचं काम केलं. ज्या कामगाराला अगोदरच्या सरकारमध्ये सात सात आठ आठ महिने पगार मिळाले नव्हते, ते रिटायरमेंटमध्ये त्यांचे पैसे मिळाले नव्हते, त्यांना चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये देण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून माननीय नरेंद्र मोदींच्या सरकारच्या माध्यमातून घेणे घेण्यात आलं. मी याही सांग अगोदर सांगतो, आम्ही या शहरामध्ये अनधिकृत बांधकामाचं आंदोलन पुकारलं, शास्तीकराचं आंदोलन पुकारलं, अनेक सरकारने वल्गना केली, पण त्या गरीब माणसाला न्याय देण्याची भूमिका कुणी देखील घेतली नाही. देवेंद्रजी, तुमचं मनस्वी आभार व्यक्त करतो. राज्याचे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजींनी निर्णय घेतला आणि या शहरातील गरीब माणसाला सातशे पासष्ट कोटी रुपये माफ करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय त्यावेळेस घेतली घेण्यात आला. या शहरामध्ये ज्या गरीब शेतकऱ्यांनी जागा प्राधिकरणासाठी दिल्या होत्या त्यांना साडेबारा टक्के परतावा मिळावा म्हणून चाळीस पंचेचाळीस वर्ष ते शेतकरी भांडत होते, आंदोलन करत होते, परंतु त्याला न्याय देण्याची भूमिका माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजय अजितदादा आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घेतली आणि अठ्ठावीस हेक्टर जागा, ज्या जागेची किंमत जवळपास तीन हजार कोटी रुपये होती, ती जागा त्या शेतकऱ्यांना देण्याचं काम केलेलं आहे. आणि माझं माझं जाहीर आव्हान आहे की हे सरकार काम करणार आहे. काम करणाऱ्याच्या माध्यमातून या सरकारने एक मोठे निर्णय घेतलेले आणि केवळ पिंपरी चिंचवड शहरातले मी उदाहरण सांगतोय, एच एल फॅक्टरी म्हणून रसायनीला फॅक्टरी, त्याला देखील पाचशे कोटी रुपये केंद्र सरकारने त्या फॅक्टरी चालवण्याच्या संदर्भामध्ये दिलेले. अशा प्रकारे निर्णय घेणारं सरकार म्हणून देशामध्ये आणि राज्यामध्ये ही निवडणूक खरं तर देश सुरक्षित कशा कुणाच्या हातामध्ये राहील, देश कशा प्रकारे दहा वर्षामध्ये माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली देशाची प्रगती होती आणि जगाच्या पाठीवरती भारत देशाची मान उंचवण्याचं कोणी काम केलं असेल या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी शहाणं व्हायला पाहिजे. विरोधकांकडे कुठल्याही प्रकारचं मुद्दे नाही, विरोधकांकडे कुठल्याही प्रकारचं विकासात्मक काम दाखवण्यासाठी नाही आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मुद्दे घेतात. माननीय देवेंद्रजीला मी सांगेल, विरोधी पक्षाचा उमेदवार आहे, तो म्हणतो माझे नाते गोते मोठे. मी सांगितलं पंचवीस लाख मतदार या मतदारसंघामध्ये ते सगळे माझे नातेवाईक आहे आणि त्या नातेवाईकांनीच मला दोन वेळा देशाच्या लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. तुमच्यामुळं मी देशाच्या लोकसभेमध्ये पोहोचलो. भारतीय जनता पक्ष शिवसेना या महायुतीच्या माध्यमातून दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला मी देशाच्या लोकसभेमध्ये पोहोचलो आणि तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून देशभरातील जेवढे खासदार निवडून जातात त्या पाचशे त्रेचाळीस खासदारामध्ये तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये प्रश्न मांडणं, उपस्थिती दाखवणं आणि तुमच्या प्रश्नाला वाचा फोडण्याच्या संदर्भामध्ये पहिल्या क्रमांकावर किंवा दुसऱ्या क्रमांकावर सातत्यानं राहिलोय, एवढंच या निमित्तानं सांगतो. खूप महत्वाचे निर्णय घेतलेले या राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने आणि गरीब माणसाला न्याय देणारं सरकार, गरीब माणसाच्या पाठीमागे उभं राहणारं सरकार. आणि म्हणून येत्या तेरा मेला आपलं मतदान आहे. या मतदानामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये मला संधी देण्याची विनंती करतो. ऊन प्रचंड असल्यामुळं लवकर सकाळी सकाळी मतदान करावं अशा प्रकारचं देखील आवाहन करतो. माननीय देवेंद्रजींचं मनस्वी आभार व्यक्त करतो. आज या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये देवेंद्रजींनी दोन सभा घेतल्यात. आजची ही सभा संपून पनवेलच्या सभेला जायचंय आणि पनवेलच्या सभेचा टाइम तीन वाजता दिल्यामुळं तिथं देखील गर्दी मोठ्या संख्येने, म्हणून अधिक वेळ न घेता माननीय देवेंद्रजी आपलं आणि व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या माझ्या सगळ्या महायुतीच्या सहकाऱ्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.